अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जलदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग होय. हा किल्ला कुरटे बेटावर अठ्ठेचाळीस एकरावर पसरलेला आहे. यावरून या किल्ल्याची विशालता लक्षात येते. याची निर्मिती इसवी सन सोळाशे चौसष्टमध्ये झाल्याचा इतिहासात उल्लेख आहे. शिवरायांच्या आरमारात या किल्ल्यास फार महत्त्वाचे स्थान होते. तटबंदीची लांबी साधारणपणे तीन किलोमीटर पर्यंत आहे. जलदुर्गाजवळ गेल्यानंतर दिसणारे त्याचे भारदस्त व मनात घर करणारे रूप. किल्ल्यात प्रवेश कोठून झाला हे लवकर समजत नाही. प्रथम दर्शन घडते ते हनुमानजींचे. किल्ल्याच्या आतील भागाचे दृश्य ऐतिहासिक ठेव्याची जाणीव करते. बाजूलाच दर्शन घडते ते देवी मातेचे. महाद्वाराजवळील तट व बुरुजावर जाणारा मोठा दगडी जिना या ठिकाणी पाहावयास मिळतो. किल्ल्याच्या आतील भागामध्ये निसर्ग फुललेला दिसतो. यामध्ये प्रामुख्याने नारळाची झाडे मोठ्या दिमाखात डौलताना दिसतात. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर आहे. हे मंदिर भव्य व लक्षणीय आहे. याची निर्मिती इसवी सन सोळाशे पंच्याण्णवमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी केलेली आहे. दाढी नसलेली व कोठेही न पाहिलेली शिवरायांची मूर्ती या मंदिरात आपणास पाहावयास मिळते. महादेवाच्या मंदिरात जाण्यासाठी छोट्याशा भुयारी मार्गाचा वापर या ठिकाणी करावा लागतो. खाली गेल्यानंतर आपणास नंदी व शिवपिंडीचे दर्शन घडते. किल्ल्यावर गोड्या पाण्याच्या अनेक विहिरी आहेत. त्यांना दूध विहीर, साखर विहीर, दही विहीर अशी नावे दिलेली आहेत.
शत्रूवर नजर ठेवण्यासाठी बांधलेला हा टेहळणी बुरुज. सागरी मार्गात शत्रूला परतून लावण्यासाठी जलदुर्गाचे महत्त्व महाराजांनी ओळखले होते. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या निर्मितीसाठी महाराजांनी एक कोटी होन खर्च केले. उभारणीसाठी जवळपास तीन वर्ष कालखंड लागला. भारत सरकारने या किल्ल्यास एकवीस जून दोन हजार दहा रोजी राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आहे. हा किल्ला मोठा असून बुरुजांची संख्या बावन्न आहे, तर किल्ल्यावर जाण्यासाठी पंचेचाळीस दगडी जिने आहेत. तटांची उंची तीस फूट तर रुंदी बारा फुटापर्यंत आढळते. किल्ल्यावर स्वराज्याची आराध्य देवता भवानी मातेचे मंदिर आहे. या मंदिरात छानशा मूर्तीचे दर्शन घडते. किल्ल्याच्या पश्चिमेस व दक्षिणेस अथांग सागर पसरलेला आहे. पश्चिम व दक्षिणेच्या तटाच्या पायात पाचशे खंडी शिसे घातल्याचा उल्लेख आहे. या बांधणीस ऐंशी हजार होन खर्ची पडले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे हे प्रमुख केंद्र म्हणून ओळखले जात होते. किल्ला पाहत असताना अनेक ऐतिहासिक खानाखुणांची ओळख होते. यातून धैर्य, लवचिकता व सांस्कृतिक उत्क्रांतीची कथा समोर येते. मराठा साम्राज्याच्या वैभवाचा मूकसाक्षीदार असलेला हा किल्ला त्याच्या समृद्ध इतिहासासह येथे उभा असलेला दिसतो. शिवकालीन बखरीत शिवरायांच्या या किल्ल्याचे सुंदर शब्दात वर्णन आढळते ते असे: चौऱ्याऐंशी बंदरात हा जंजिरा अठरा, टोपीकरांच्या उरावर शिवलंका, अजिंक्य जागा निर्माण केली. सिंधुदुर्ग जंजिरा जगी अस्मान तारा, जैसे मंदिराचे मंडन श्री तुलसी वृंदावन. राज्याचा भूषण अलंकार चतुर्दश महारत्नांपैकीच पंधरावे रत्न महाराजांना प्राप्त झाले.
असंख्य मावळ्यांच्या साक्षीने आणि परिश्रमाने समुद्रात हा किल्ला उभा केला. तो आजही पर्यटकांना विशेष आकर्षित करतो.